नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या या MCQ सिरीजमध्ये. ही MCQ series specially design केलेली आहे आपण SSC JE, PWD, WRD, ZP किंवा RRB JE म्हणा किंवा MPSC JE म्हणा किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशन सध्या आलेल्या पुणे महानगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची एक्झाम असू द्या, कल्याण डोंबिवली असू द्या किंवा नाशिकची आता येणारी एक्झाम आहे, अशा सर्व एक्झामसाठी आपण इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचे काही एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आणि याआधी बऱ्याच एक्झाममध्ये विचारलेले क्वेश्चन इथे तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट घेऊन आलेलो आहे. आणि यामागे आपण सॉल्व्ह करताना सगळे कन्सेप्ट डिटेलमध्ये शिकणार आहे. एलिमिनेशन मेथड असू द्या किंवा डायरेक्ट फॉर्म्युला मेथड असू द्या किंवा इकडला क्वेश्चन तिकडे आला तर कन्फ्युजन कसं क्लिअर करायचं ते पण यामध्ये आपण कव्हरअप करणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की व्हिडिओ सिरीज जशी अवेलेबल आहे फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबमध्ये, पण तुम्ही सोबत सोबत आपले कन्सेप्ट पण बघू शकता आपल्या ॲपवर. ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, जे ऑब्व्हियसली अवेलेबल आहे ॲप स्टोअरवर. जर तुम्हाला लिंक मिळाली नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये या ॲपची लिंक अवेलेबल आहे तुमच्यासाठी आणि सोबत सोबत Telegram Channel ची पण लिंक आहे, जे तुम्ही नक्की जॉईन करा, जिथे तुम्हाला येणारे नवीन नवीन अपडेट्स एक्झामचे असू द्या, कोर्सेसचे असू द्या किंवा क्वेश्चन सिरीजचे असू द्या, तुम्हाला कंटिन्यू भेटत राहतील. ठीक आहे, काही डाऊट असेल तर तुम्ही आमच्या या नंबरवर आम्हाला रीच आउट करू शकता, पर्सनल नंबरवर कॉल किंवा मेसेज करून. ठीक आहे, तर आणखी याच्यामध्ये टाइम इन्व्हेस्ट न करता नेहमीसारखंच आपलं सुरू करूया आपली क्वेश्चन सिरीज. याआधी झालेल्या आपल्या क्वेश्चन नंबर I think 45, आज सुरू करूया क्वेश्चन नंबर 46 सोबत, जो आपला चौथा इन्स्टॉलमेंट या क्वेश्चन सिरीजचा. सो क्वेश्चन काय म्हणते, अ बॉडी ऑफ मास दिलाय 5 kg moving in a horizontal circle of radius 2 meter. एक सर्कल आहे हॉरिझॉन्टल, याचा रेडियस आहे 2 मीटर आणि जो मास आहे बॉडीचा ते दिलाय 5 kg. Okay, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की it is a circular motion. Okay, ठीक आहे, बघा सर्क्युलर मोशन दिलाय, एकदम सिम्पलचं काम आहे. And at the speed of 4 meter per second, आणि तुम्हाला व्ही पण दिलेला आहे 4 मीटर पर सेकंड. तर तुम्हाला काढायचं आहे सेंट्रिपिटल फोर्स. तो डायरेक्ट फॉर्म्युला तुम्हाला माहिती असला पाहिजे. हा क्वेश्चन आलेला आहे RRB JE 2019 मध्ये आणि सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला आहे centripetal force is equals to mv square by r. सगळे युनिट आधी चेक करून घ्या, सेम डायमेन्शन मध्ये आहे का, meter meter kg, okay no problem. So m आहे 5, व्ही आहे तुमचा 4चा स्क्वेअर, आर आहे तुमचा 2. सो व्हॅल्यू पुट करा आता, 5 इंटू 4चा स्क्वेअर 16 डिवाइड बाय 2, हा झाला 8, 8 इंटू 5 झाला 40 newton is the right answer. So correct answer काय, 40 newton. Option number C, question number 46 is the right answer. सिंपलसा question आहे, कन्फ्युज व्हायची काही गरज नाही. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन.
A free fall from 80 meter आणि त्याला किती टाइम लागतो? जर तुम्ही याआधी आपले क्वेश्चन बघितले असेल तर याचा आपल्याकडे डायरेक्ट फॉर्म्युला आहे. टाइम काढायचा असेल तर टाइम is equals to काय? Under root 2 times h by g. हा डायरेक्ट फॉर्म्युला आहे. जर माहिती नसेल तर आपण फॉर्म्युला अप्लाय करू शकतो. आपला फॉर्म्युला काय होता? S is equals to U T plus half G T square. ठीक आहे. इनिशियल वेलोसिटी आपली 0 असते, 2 इकडे मल्टिप्लाय झाला तर 2 S equals to G T square झाला. आपल्याला टाइम पाहिजे तर जी डिवाइडमध्ये आला, so 2 times S by g equal to टीचा स्क्वेअर किंवा T equals to under root 2 G, sorry, 2 h by g. Direct value put करा. टी इक्वल्स टू, एकदम सिम्पलचं काम आहे, 2 टाइम्स हाईट आहे आपली 80, जी आहे आपला 9.81. पण तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे की आपण काय करायचं, 10 पकडायचं. 10 पकडला तर आन्सर किती होणार? अप्रॉक्सिमेट 10 आहे. हा झाला 8 टाइम्स 8 दुनी 16, 16चा अंडर रूट किती होणार आहे? Approximately equals to 4 second, 4 second. आता बघा, खालची व्हॅल्यू मोठी होती म्हणून वरचा आन्सर कमी आलं. आता वरचा आन्सर जास्त आलं तर रूट पण काय 4 पेक्षा थोडा जास्त होईल, तर आपण अप्रॉक्सिमेटली 4.1 सेकंड म्हणू शकतो. सो करेक्ट आन्सर आहे 4.1 second approximately is the right answer. ठीक आहे. कॅल्क्युलेशन हमेशा सिम्प्लिफाय केलं पाहिजे, डिटेलमध्ये एकदम लहान लहान पॉईंट टू पॉईंट काढायचं नाही, कारण की ऑप्शनमध्ये पण थोडा फरक राहतो. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे येऊया. इन सर्क्युलर मोशन, परत क्वेश्चन सर्क्युलर मोशनचा आहे. ऍक्च्युली क्वेश्चन पण असे अरेंज केले आहे जे मोशनला एका मागोमाग एकमेकाला रिलेट करतात. रेक्टिलिनियर, नंतर प्रोजेक्टाईल, मग सर्क्युलर, नंतर आणखी समोर जाऊन तुम्ही आणखी कुठलं असू शकते रोटेशनल, हे सगळे कंटिन्युअसली एकमेकासोबत इंटर रिलेटेड आहे. सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स कुठे ऍक्ट करतो हा विचारलाय. बघा, शब्दामध्ये आन्सर दडला आहे, सेंट्रिपिटल आहे. सेंट्री म्हणजे काय होते? सेंटर. पिटल म्हणजे काय होते? सेंटर लविंग किंवा सेंटर सिकिंग. सीक म्हणजे शोधणारं. तर असा फोर्स जो सेंटर बघत राहतो. तर हे जर समजा सर्क्युलर मोशन आहे, इथे सेंटर आहे, तर याच्यावर जो काही फोर्स लागणार आहे तो कुठल्या पॉईंटकडे जाणार आहे? सेंटरकडे जाणार आहे. त्याचं डायरेक्शन कसं राहणार आहे? Centripetal force towards the center. So basically away from center नाही, हा जो आहे अवे फ्रॉम सेंटर, हा आहे सेंट्रीफ्युगल फोर्स. हा कुठला आहे? Centrifugal force. Perpendicular to radius हे ऍक्सलरेशन असते, रेडियल ऍक्सलरेशन, पण असा कुठला फोर्स आपण कन्सिडर करत नाही. नेक्स्ट टँजेन्शियल टू पाथ, हे दोन्ही गोष्टी अप्रॉक्सिमेटली सेम आहे, पण सेंट्रिपिटल फोर्स हमेशा काय टुवर्ड्स the centre act करतो. ह्या दोन्ही गोष्टी सेम आहे, कारण की टँजंट म्हणा किंवा परपेंडिक्युलर म्हणा, रेडियसला परपेंडिक्युलर काय असते रे बाबा? टँजंट असते. तर मग हा आणि हा काय झाला ऑप्शन सेम झाला, तर दोन्ही निग्लेक्ट करून टाकायचे. ठीक आहे, तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी.
नंतर question number 49, in a circular motion radius काय केला आपण? डबल केला आणि स्पीड रिमेन्स कॉन्स्टंट. बघा, स्पीड कॉन्स्टंट झाली तर सेंट्रिपिटल फोर्सचं, सॉरी, सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन बिकम. तुम्हाला माहिती आहे सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन काय असते? व्ही स्क्वेअर बाय आर. ठीक आहे. आता जो न्यू असेल, आर न्यू जो असेल तो काय असणार आहे? 2 times old R. तर नवीन जे ॲक्सलरेशन आहे सेंट्रिपिटल, फॉर्म्युला तोच आहे कारण की व्ही सेम आहे. तो अगेन व्ही स्क्वेअर बाय Naveen radius R new, so V square by 2 R झाला. आता फॉर्म्युल्यानुसार 1/2 जर बाजूला काढला आपण तर व्ही स्क्वेअर बाय आर जो आहे हे काय होतं? आपलं ओरिजिनल ॲक्सलरेशन होतं. म्हणजे आपण काय म्हणू शकतो की जे नवीन सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन आलं ते काय झालं? 1/2 ऑफ ओरिजिनल ॲक्सलरेशन. म्हणजे काय झालं? It is half. त्याला हाफ लिहिण्यापेक्षा आपण हाफ शब्द वापरतो. तुम्हाला नसेल माहीत असं म्हणू शकता तुम्ही, हाफ ऑफ ओरिजिनल. ठीक आहे, हाफ ऑफ ओरिजिनल. तर असेच ट्रिक्स आणि कन्सेप्ट असतात जे आपल्याला अप्लाय करून क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. डिफिकल्ट काही नाही आहे, लॉजिकल आणि कन्सेप्च्युअल काम करायचं. Okay, next question. For a body moving in circle of radius r with speed v, then centripetal force is. RRB 2015चा question आहे. डायरेक्ट फॉर्म्युला आहे म्हटलं आपल्याला सेंट्रिपिटल फोर्स आणि आपल्याला माहिती आहे फॉर्म्युला काय असतो, mv square by r. हा पण दोनदा रिपीट झालेला question. So mv square by r, option number C is the correct answer. Question number 50, option number C. Next question number 51. A ball is thrown vertically upward, okay, with 20 meter per second. बघा, time taken to reach maximum height. परत सेम लॉजिक आहे, सेम टाईपचा क्वेश्चन आहे, आपण सॉल्व्ह केलेला आहे. जर तुम्हाला माहिती असेल तेच बॉल घेतला, वर फेकला, इथे फायनल वेलॉसिटी किती आहे? 0. ए किती आहे? -9.8 meter per second. ठीक आहे. इनिशियल वेलॉसिटी किती दिली आहे? सॉरी, हा फायनल आहे. इनिशियल वेलॉसिटी किती दिलेली आहे? 20 मीटर पर सेकंड. आणि आपल्याला काय करायचं आहे? Time taken. So टाइमचा फॉर्म्युला आणि डिस्टन्सचा पाहिजे का? नाही. तर आपण काय करणार आहे? V equals to U plus एटीचा formula लावणार आहे. फायनल वेलॉसिटी 0, you तुमचा किती आहे? 20 meter per second minus g into t. तो टी आपल्याला माहिती नाही. So 20 equals to g t झालं. जी म्हणजे 9.81. So 20 divided by 9.8 is approximately equals to t. हा 10 10 दुनी 20 होते. सो 2 सेकंड किंवा 2.1 second is approximate value of time. So correct answer is 2 seconds, right? Same टाईपचा क्वेश्चन आहे. काही ठिकाणी तुम्हाला ऑप्शन मिळतील, काही ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवा असं म्हटलं जाईल. क्वेश्चन मध्ये काही जास्त फरक नाही, व्हॅल्यू चेंज होऊ शकते. 20च्या ठिकाणी 40 करणार, ती व्हॅल्यू काय होणार आहे?
डबल होईल. 40 म्हणजे डबल, 4 सेकंद होईल. किंवा कोणी म्हणेल की वर जाऊन वापस खाली यायचं असेल तर 2 सेकंद वर जायला, 2 सेकंद खाली यायला, बस तेवढंच आहे, बाकी काही एक्स्ट्रा काम करायची गरज नाही. Okay, next, time of flight for the projectile is maximum when launched at an angle is. बघा, क्वेश्चन टाइम ऑफ फ्लाइट म्हटलंय, टाइम ऑफ फ्लाइट मॅक्सिमम. टाइमचा फॉर्म्युला काय तुम्हाला माहित असेल, 2u sin theta divide by g. हा आपला फॉर्म्युला आहे. टाइमचा फॉर्म्युला काय? 2u sin theta divide by g. आता ही जर व्हॅल्यू मॅक्सिमम करायची असेल, ती काय पाहिजे? मॅक्सिमम पाहिजे. तर मॅक्स करायसाठी बघा 2u आणि जी ही व्हॅल्यू तर कॉन्स्टंट राहणार आहे, फक्त काय राहिला आहे साइन थिटाची व्हॅल्यू काय करायची आहे, this value should be maximum. साइनची maximum value किती आहे? साइनची मॅक्सिमम व्हॅल्यू असते 1, तर 1 साठी थिटाची व्हॅल्यू किती असली पाहिजे? 90 डिग्री. म्हणून बघा जर तुम्हाला प्रोजेक्टाईल फेकायचं असेल तर मॅक्सिमम असा आणि मॅक्सिमम इथे टाइम वापस खाली यायला. ठीक आहे. सो मॅक्सिमम टाइमसाठी काय पाहिजे? अँगल 90 डिग्री पाहिजे. याच्या आधी पण असा क्वेश्चन आलेला आहे, कदाचित ते तुम्हाला सांगितलं की एच मॅक्ससाठी सांगितलं आहे, हाईट मॅक्सिममसाठी I think 90 सांगितलं आहे का? एकदा चेक करू शकतो आपण. एच मॅक्ससाठी एचचा फॉर्म्युला किती होता? H is equals to u square sine square theta upon 2g. Okay, ठीक आहे. Again theta equals to maximum करायला थिटा किती पाहिजे? 90च पाहिजे, तर हाईट पण काय होणार? मॅक्सिमम होणार. ओके, ठीक आहे. Next question number 52 complete. त्याचा आन्सर किती आहे 52चा? 90 degree is the right answer. Question number 53, the acceleration of an body moving in uniform circular motion is directed. आता हा क्वेश्चन थोडा कॉम्प्लिकेटेड आहे. बघा, एक युनिफॉर्म बॉडी आहे सर्क्युलर मोशन मध्ये मूव्ह करत आहे. आता ऍक्च्युअल मध्ये ही बॉडी सेंटरमध्ये जॉईंट आहे, याच्यामध्ये तीन प्रकारचे ऍक्सलरेशन आहे. कोणी सांगितलं नाही कारण इथे स्पेसिफाय नाही केलं. तीन प्रकारचे ऍक्सलरेशन आहे. एक रेडियल ऍक्सलरेशन आहे, एक आहे टँजेन्शियल ऍक्सलरेशन, एक आहे आपलं रेडियल ऍक्सलरेशन आणि एक असणार आहे अल्फा, ज्याला आपण म्हणतो angular acceleration. Angular acceleration perpendicular to plane, म्हणजे बाहेर साईडनं, कारण की रोटेट करताना तुम्हाला बाहेरून दिसणार. तर angular acceleration perpendicular to plane, त्यांना अँग्युलर म्हटलंय का माहित नाही. Tangential acceleration it is always perpendicular to radius, जे तुम्हाला इथे ऑप्शनमध्ये दिसत आहे हे टँजेन्शियल साठी आहे. ऍक्सलरेशन कुठला? Tangential acceleration. Next आहे टुवर्ड्स the centre, हे आहे रेडियल ऍक्सलरेशन. ठीक आहे, असं दाखवायचं होतं. ठीक आहे, रेडियल ऍक्सलरेशन ओके, नंतर आहे टँजेन्शियल टू पाथ, हे पण करेक्ट आहे कारण की परपेंडिक्युलर आणि टँजेन्शियल सेम ऑप्शन आहे. आता अवे फ्रॉम सेंटर म्हणायचं की टुवर्ड्स the centre हा एक प्रश्न पडतो. तर लक्षात ठेवजा, एक आपलं नाव आहे, त्याचं नाव आहे सेंट्रीपिटल फोर्स, तो कुठे असते? टुवर्ड्स the centre असते. जर towards the centre centripetal force असेल तर ॲक्सलरेशन पण काय फोर्समुळेच येतो, ते पण काय असणार आहे? Towards the centre. ठीक आहे, आतमध्ये ओळायचा प्रयत्न करतो. सो करेक्ट आन्सर आहे टुवर्ड्स the centre, आपण हे पकडतो. पण हे दोन्ही ऑप्शन चुकीचे आहे का? चुकीचे नाही आहे, पण तुम्हाला क्लिअर करून सांगायचं होतं की ॲक्सलरेशन तुमचं कुठलं पाहिजे, टँजेन्शियल पाहिजे की रेडियल पाहिजे. जेव्हा रेडियल म्हटलं तर along the radius towards the centre हे करेक्ट आन्सर आहे या ऑप्शन पैकी. जर त्याने स्पेसिफाय केलं असतं अँग्युलर ॲक्सलरेशन तर परपेंडिक्युलर टू प्लेन आला असता, रेडियल म्हटलं असतं तर टुवर्ड्स the centre आलं असतं, आणि टँजेन्शियल ॲक्सलरेशन म्हटलं असतं तर away sorry tangent to path किंवा perpendicular to radius, both are correct option. Depend करते की तुम्हाला विचारलं काय. ठीक आहे, next question number 54. If a projectile has range of 100 meter, okay range दिली आहे आपल्याला 100 meter, when projected at 30 degree. So अगर थिटा असेल 30 डिग्री तर रेंज आहे 100 मीटर. जर ती रेंज आपण जर समजा थिटा 60 केला तर रेंज किती असणार? बघा तुम्हाला जर आठवत असेल थिटा इक्वल टू 60 केला तर बघा या 60ला आपण काय लिहू शकतो, 60 is nothing but 90 minus 30, आणि 90 मायनस थिटा जर आपण केला तरी रेंज बदलत नाही. तर याच्यात काय राहते, रेंज काय राहते, सेम राहते. हा आपण क्वेश्चन सुरुवातीच्या पहिल्या शायद पहिल्या टॉपिकमध्ये केलं, पहिल्या लेक्चरमध्ये केलं. रेंज का राहते, सेम राहते. तो 90 मायनस थिटा करून बघा. सो 90 मायनस थिटा म्हणजे रेंज सेम असेल तर आन्सर किती असणार आहे, 150 sorry 100 meters. B is the right answer. Question number 54, B is the right answer. Confuse करण्यासाठी मुद्दामून ठेवला आहे, तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. 60चा डबल किती होते, 120, साइन 120ची व्हॅल्यू पण किती आहे, √3/2, तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट हा क्वेश्चन, ओके हा क्वेश्चन आलाय PWD 2017 मध्ये. काय म्हटलंय question, a car on the curve of radius 50 meter. चला ठीक आहे, आर दिला आपल्याला 50 मीटर. नेक्स्ट म्हटलंय स्पीड दिली असेल, वेलोसिटी व्ही दिली आपल्याला 10 meter per second, and find the centripetal force म्हटलाय. काय म्हटलंय, फोर्स, आणि मास दिला आपल्याला 1000 kg. सगळ्यात पहिलं काम युनिट चेक करा, kg meter meter second. So direct centripetal फोर्सचा formula आपण लावू शकतो, तो आहे mv square by r. फक्त व्हॅल्यू पुट करा, एम आहे तुमचा 1000, व्ही तुमचा आहे 10चा स्क्वेअर, आर किती आहे 50. बघा सिंपल आहे, 1 0 कॅन्सल, 20 5 100, सो 20 इंटू 10चा स्क्वेअर 100. सो बेसिकली झाला हा 2000 newton is the right answer, centripetal force.
ठीक आहे, करेक्ट ऑप्शन नाही आहे, ते सॉल्व्ह करायचं होतं. PWD 2017, answer is 2000 newton, right. Question number 56 कडे जाऊया की projectile fired with 50 meter per second at 37 degree, find the range. Okay, ठीक आहे, आपल्याला दिला यू दिला आहे 50 meter per second, no problem, आणि थिटा दिला आहे 37 डिग्री. काही वेळ तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. सो 37 डिग्रीसाठी तुम्ही ट्रायंगल जर का काढला 37 डिग्रीसाठी तो असते 4 by 5, 4 by sorry 3 by 4 टॅनसाठी, तर 3 बाय 4 असेल तर ऑटोमॅटिकली 5 होते. हा तुम्हाला हे ट्रायंगल माहिती असला पाहिजे. आपल्या लेक्चरमध्ये मी कव्हर अप केलेला आहे, बघू शकता कुठल्या तरी लेक्चरमध्ये असेल, नाही तर मग मेकॅनिक्सच्या लेक्चरमध्ये, नाही तर सॉमच्या लेक्चरमध्ये असतील. या केसमध्ये रेंज काढायचा आहे. रेंजचा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे, U square sine 2 theta by g. Okay, value put करणं खूप सोपं आहे. You square म्हणजे 50चा स्क्वेअर करा, साइन 2 थिटा म्हणजे 2 into sine theta into cos theta लिहितो मी मुद्दामून, कारण की मला ही व्हॅल्यू ठेवायची आहे. जीची व्हॅल्यू आहे 9.81. ठीक आहे, सो व्हॅल्यू पुट करायची आहे आपल्याला. कुठला क्वेश्चन आहे? क्वेश्चन नंबर 56ची गोष्ट सुरू आहे. चलो व्हॅल्यू पुट करा आता. 50चा स्क्वेअर आहे 2500 इंटू 2, साइन थिटा किती आहे? साइन आहे 3/5 आणि कॉस थिटा किती आहे? 4/5. Okay, divided by 9.81. बघा किती सोपं आहे, 5 5 25 कॅन्सल, हा झाला 100. मी याला अप्रॉक्सिमेटली 10 पकडतो, तर 10 10 100 झाले. सो 10 इंटू 2 इंटू 3 इंटू 4, बघा किती होते, 4 त्रिक 12, 12 दुनी 24, 24 10, अप्रॉक्सिमेटली 240 यायला पाहिजे. खालची व्हॅल्यू मोठी केली आपण तर वरची व्हॅल्यू कमी आली, म्हणजे हे आन्सर अप्रॉक्सिमेटली 243 मीटर्स असायला पाहिजे. सो करेक्ट आन्सर आहे अप्रॉक्सिमेटली 246 मीटर आहे, 247 मीटर काहीतरी आन्सर आहे. सो करेक्ट आन्सर आहे 240 प्लस मीटर्स, जे काय असेल answer. So that is your final and correct answer. तुम्हाला वाटेल तुम्ही डिवाइड करू शकता, इच्छा असेल तर. मला नाही वाटत डिवाइड करायची काही गरज आहे, अप्रॉक्सिमेट तुम्ही आन्सर काढू शकता. So 246 meter is the right answer. Next question number 57. Question आलेला आहे RRB JE 2011. खूप जुना क्वेश्चन आहे, पण तुम्ही लॉजिक समजू शकता की कुठल्या टॉपिकवर जास्त ते फोकस करतात. काय म्हटलं की bullet is fired vertically upward, direct वरतीच पाठवला आहे, with velocity 98 meter per second and time taken to reach the highest point. थोडा वेळ पहिले सांगितलं आपण हायेस्ट पॉईंटसाठी काय असते टाइम काढण्यासाठी 2 times initial velocity divide by g, हा आपला फॉर्म्युला आहे. जीची व्हॅल्यू सांगितली 9.8 घ्यायला. So T equals to under root 2 times U किती आहे 98 डिवाइड बाय जीची व्हॅल्यू आहे 9.8. तुम्ही सॉल्व्ह केलं तर हा 10 टाइम्स झाला. So T equals to under root 20, under root 20ची value किती असणार आहे?
ठीक आहे, अंडर रूट 20ची व्हॅल्यू किती आहे? 5चे 25 होते, 4चे 16 होते, तर अप्रॉक्सिमेटली 4 पेक्षा जास्त, 5 पेक्षा कमी. तर आपण अप्रॉक्सिमेट काय पकडू? 5 second is the right answer. हे आपण पकडून चालू. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए असला पाहिजे क्वेश्चन नंबर 57 साठी. पण आपण एकदा सॉल्व्ह करून बघू काय म्हणते क्वेश्चन. तर काय म्हटलं, थांबा एक सेकंड. ओके, हा ठीक आहे, नाही, एक सेकंड. काय म्हटलंय? Time taken to reach highest point. Okay, ठीक आहे. इनिशियल वेलॉसिटी आपली आहे 98 meter per second, final velocity असेल 0. लिहिण्यात चुकलं माझं, आधीचा तो डिस्टन्सचा फॉर्म्युला होता, डिस्टन्स दिला असेल तर एच साठी, इथे एच नाही आहे, इथे वेलॉसिटी दिलेली आहे. So T is V is equals to U plus AT पाहिजे. फायनल वेलॉसिटी 0 आहे. ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे यू किती आहे, 98 मायनस 9.81 किंवा 9.8 इंटू टाइम दिला आहे टी, याला इकडे घेऊन या. So T equals to 98 divide by 9.8 equals to 10 second is the right answer. आधी क्वेश्चनमध्ये थोडंसं लिहिताना मी तो फॉर्म्युला हाईटचा लावला होता. हा जो टाइम आहे ना, हा time taken by 2 times h म्हणजे हाईट किती डिस्टन्स आहे डिवाइड बाय जी, हा फॉर्म्युला होता हाफ जी टी स्क्वेअर वाला. ठीक आहे, हा इनिशियल वेलोसिटीचा फॉर्म्युला आहे, हा यूज करायचा. लिहिण्यामध्ये माझं थोडं चुकलं होतं. ठीक आहे, next question, which of the following is a special case of rectilinear motion? हा MPSC JE 2013चा क्वेश्चन आहे. मोस्ट प्रोबेबल चान्स आहे की हा रिपीट होऊ शकते एका एक्झाम मध्ये. रेक्टिलिनियर म्हणजे काय पाहिजे? लाईन पाहिजे मोशन मध्ये. बघा, सिम्पल हार्मोनिक मोशन काय, असा काहीतरी बॉल अटकवलाय, इकडे तिकडे मूव्ह करत राहते, तर हे कुठल्या अँगलमध्ये मोशन लिनियर आहे का? नाही, ऑप्शन कटलं. सर्क्युलर लाईन नाही राहत. फ्री फॉल अंडर ग्रॅव्हिटी आपण सॉल्व्ह करताना जे मोशन आहे ते काय एका स्ट्रेट लाईन मध्ये आहे, तर रेक्टिलिनियर मोशन आहे, तर एकच ऑप्शन करेक्ट आहे. प्रोजेक्टाईल कुठला पाहत ते? It is parabola. So it is parabolic motion. Okay, तर करेक्ट ऑप्शनचा आन्सर किती आहे? Free fall under gravity, option number B. Next या question number 59, a body starts from rest, rest पासून स्टार्ट केली, attains a velocity of 15 meter per second in 5 second. ठीक आहे, रेस्ट म्हणजे u equal to 0, final velocity किती आहे 15 मीटर पर सेकंड, टाइम किती लागला 5 सेकंड. आपल्याला काय काढायला सांगितलं आहे? Then acceleration, तो v is equal to u plus at, v is equals to u plus at. Value पाहिल्यानुसार v दिला आहे 15, u आहे 0, a माहिती नाही, t आहे आपल्याला 5. So basically 15 is equals to 5a, तर a equals to 15 by 5. Acceleration किती झालं? 5 3 15, so 3 meter per second square is the correct answer. So option number B is the right answer. Simple से क्वेश्चन आहे, डायरेक्ट टू the point.
Next, area under the velocity time graph. हा क्वेश्चन आला होता RRB JE 2018. माहिती असले पाहिजे ग्राफचे form. So velocity time graph काढूया आपण. हा आहे वेलोसिटी, हा आहे, सॉरी, हा आहे वेलोसिटी आणि हा आहे टाइम. इथे तुम्ही कसाही ग्राफ काढा. जर समजा एक्झाम्पल, मी एक्झाम्पलसाठी समजा या टाईपचा ग्राफ काढला तर हा काय झाला एक रेक्टँगल, हा काय झाला एक रेक्टँगल. तर एरिया काय असणार आहे? V into T. So area is equals to V into T. आता जर तुम्हाला फॉर्म्युला माहित आहे, डिस्टन्स is equals to काय असते, सॉरी, वेलोसिटी इक्वल्स टू काय असते? Velocity is equals to displacement upon time. आता व्ही इंटू टी करायचं, टी इकडे मल्टिप्लाय झाला तो व्ही इंटू टी झाला, तो इक्वल टू एस आहे. एस म्हणजेच काय होते? डिस्प्लेसमेंट. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय आता? व्ही इंटू टी. पण व्ही इंटू टी म्हणजे काय झाला? Area under the curve. So basically area under the graph velocity time हमेशा आपल्याला काय देतो? डिस्प्लेसमेंट. सो करेक्ट आन्सर आहे option number C, displacement is the right answer. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आजचा पण कोटा आपला कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला क्वेश्चन सिरीज कशी वाटत आहे नक्की मेन्शन करा, कमेंट करा, लोकांपर्यंत शेअर करा. आणि याच्याशी डिटेलमध्ये तुम्हाला आणखी काही बघायचं असेल तुम्ही बघू शकता आमच्या कोर्स सिरीजमध्ये, व्हिडिओ सिरीजमध्ये, जे तुम्हाला अवेलेबल भेटणार PCC ॲपवर, नाव आहे Pillars Coaching Classes, आणि तुम्हाला ते भेटणार आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये किंवा ॲप स्टोअरवर. ठीक आहे, नक्की शेअर करायला विसरू नका. हे खूप इम्पॉर्टंट आहे MCQs जे आता येणार आहे एक्झाममध्ये. अशी सिरीज आपली बाकी बाकी सब्जेक्टवर पण राहणार आहे, तर नक्की नक्की बघत राहा. भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये. Till then take care, thank you very much.